नाशिकची कन्या तन्वी चव्हाण देवरे ही 2 जुलै 2024ला इंग्लिश खाडी पार करण्यासाठी तयारी करत आहे. इंग्लिश चॅनल नावानं ओळखली जाणारी ही जलतरण स्पर्धा अत्यंत कठीण, प्रतिष्ठित आणि नैसर्गिक आव्हानात्मक स्पर्धा आहे. इंग्लिश चॅनल ही अटलांटिक महासागरातील एक खाडी आहे, जी इंग्लंडला फ्रान्सपासून वेगळी करते. ही स्पर्धा डोवर येथून सुरू होते आणि फ्रान्समधील कॅपग्रिसनेज येथे संपते. हे अंतर 34 किलोमीटर असून उन्हाळ्यात पाण्याचे तापमान 13 ते 16 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. स्पर्धा 24 तासात पूर्ण करणं बंधनकारक आहे. सदरची स्पर्धा ही channel swimming association Dover UK या अधिकृत संघटनेमार्फत घेण्यात येत आहे. या स्पर्धेसाठी पात्र होण्याकरता 15 डिग्री सेल्सिअस तापमानात 6 तास स्विमिंग असोसिएशनच्या निरीक्षकांच्या देखरेखीखाली करणं आवश्यक असते. तन्वीनं ही पात्रता फेरी हिवाळ्यात 11 डिग्री सेल्सिअस तापमानात नैनिताल येथे असोसिएशनच्या निरीक्षकांमार्फत 6 तास स्विमिंग करून दिली. यामध्ये ती यशस्वी झाल्यानं तिला या स्पर्धेत प्रवेश मिळाला आहे. तन्वीची निवड दोन्ही प्रकारात, रिले आणि वैयक्तिक झाली आहे. रिलेमध्ये चार जलतरणपटू प्रत्येकी 8 किलोमीटर स्विमिंग करतील. तन्वीसोबत दोन भारतीय, एक अमेरिकन आणि एक ब्रिटिश जलतरणपटू रिले संघात आहे. रिले स्पर्धा 13 ते 14 जून 2024 दरम्यान होणार आहे. अशी ही इंग्लिश खाडी यशस्वीपणे पार करण्याचा निर्णय तन्वीनं वयाच्या 33व्या वर्षी आणि दोन मुलांची आई असताना घेतला आहे. हे खूप विशेष आहे आणि सदर खाडी यशस्वीरित्या पूर्ण केल्यास इंग्लिश चॅनल पूर्ण करणारी भारतातील पहिली आई होण्याचा मान तन्वीला मिळणार आहे. तन्वीला सातव्या वर्षापासून स्विमिंगची आवड आहे आणि तिनं अनेक पदकंही जिंकली आहेत. आत्तापर्यंत शालेय आणि संघटनेच्या राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक पदकं तिनं प्राप्त केली आहेत. शिवाय धरमतर्फे गेटवे ऑफ इंडिया 35 किलोमीटर, संक रॉक ते गेटवे ऑफ इंडिया 5 किलोमीटर आणि इंडियन नेव्हीच्या नेव्ही डॉकयार्डमध्ये होणाऱ्या 6 किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धा यशस्वीरित्या जिंकलेल्या आहेत. तसेच मुर्शिदाबाद येथे होणाऱ्या नदीतील 19 किलोमीटर स्पर्धा देखील तिनं जिंकली आहे. या अनुभवाच्या जोरावर तन्वीनं इंग्लिश चॅनल पात्रता फेरी पार केली आहे. इंग्लिश चॅनल स्पर्धेत प्रवेश निश्चित झाल्यानंतर तन्वीनं आपल्या दोन मुलांचा सांभाळ करत मोठ्या जिद्दीनं मुख्य कोच बँगलोर येथील श्रीकांत विश्वनाथन यांच्या मार्गदर्शनाखाली सराव सुरू केला. मुख्य कोच यांनी दिलेल्या स्विमिंग प्रोग्रामनुसार तिनं काही दिवस बँगलोर येथे आणि मग नाशिक येथे सेवानिवृत्त साई जलतरण प्रशिक्षक शंकर मालगुंडी यांच्या मार्गदर्शनाखाली रोज 7 ते 8 तास स्विमिंगचा सराव सुरू केला, तर आठवड्यातून एकदा 11 ते 15 तास स्विमिंगचा सराव सुरू केला आहे. स्पर्धा दिवस आणि रात्र या दरम्यान होणार असल्यानं सराव देखील दिवस आणि रात्र करत आहे.
मी इंग्लिश चॅनलसाठी प्रयत्न म्हणजे अटेम्प्ट करते. जूनमध्ये माझं इंग्लिश चॅनल आहे. मी 2 वर्षापासून याची तयारी करते आणि मागच्या 3 दिवसापूर्वी 12 तासाचा स्विमिंग पूलवरती संध्याकाळी 5 ते सकाळी 5पर्यंत प्रॅक्टिस केली, कारण की मला तिथे 15 तास लागणार आहे पूर्ण इंग्लिश खाडी कंप्लीट करण्यासाठी. म्हणून मी इथे पूलमध्ये 12 तास प्रॅक्टिस केली. आणि इंग्लिश चॅनल जगभरातून लोक येतात. 4 महिन्यासाठी ते पूर्ण कॉम्पिटिशन ओपन असते. तर याला स्पर्धा ना म्हणता याला फक्त अटेम्प्ट म्हणतात, कारण की ही खूप कठीण स्पर्धा असते. खूप जेलीफिशेस असतात. थंड पाण्यात आपल्याला 12 ते 13 तासात स्विम करायचं असतं, म्हणून ती सगळ्यात चॅलेंजिंग मानली जाते. करंट्स खूप स्ट्रॉंग असतात, वेव्ज असतात त्याच्यात.
तन्वीनं इंग्लिश चॅनल पार करून नाशिकची पहिली जलतरणपटू होण्याचा मान मिळवावा ही नाशिककरांची अपेक्षा आहे, कारण यापूर्वी नाशिकच्या कोणत्याही जलतरणपटूंनी या स्पर्धेत सहभाग देखील घेतलेला नाही. तिचा सराव आणि जिद्द बघता तन्वी ही स्पर्धा निश्चितच पार करेल असा विश्वास वाटतोय.